निर्यातीच्या बातमीनंतर शनिवारच्या तुलनेत लासलगाव पिंपळगाव बाजार समित्यांमध्ये काही चांगले संकेत मिळतील अशी अपेक्षा होती. अपेक्षेप्रमाणे लासलगावला लाल कांद्याचे बाजारभाव वाढले. पिंपळगावला उन्हाळी कांद्याच्या बाजारभावात अगदी थोडीशी वाढ झाली किंवा नगण्य म्हणता येईल. मात्र लासलगावला शनिवारच्या तुलनेत उन्हाळी कांद्याचे बाजारभाव घसरलेले दिसतात. शनिवारी ते सरासरी पंधराशे रुपये होते. आज आपण बघितलं तर ते साधारण तेराशे एक्कावन्न रुपये असे आलेले आहेत. पण उलट लाल कांद्याला तिथे बऱ्यापैकी बाजारभाव मिळतोय. एकूणच या निर्यातीचा उत्साह किती दिवस राहील, तो तीन ते चार दिवस राहू शकतो आणि तुम्हालाही हीच वेळ साधायची आहे. बाजारभाव कसे वाढू शकतात हे आपण सकाळी बघितलेलंच होतं. आता आपण सगळ्या राज्याच्या सायंकाळच्या कांद्याच्या बाजारभावाचा आढावा घेऊया की जेणेकरून तुम्हाला समजेल की कांद्याचे बाजारभाव आता वाढलेले आहेत, कमी आहे, लाल कांद्याचे कसे आहेत, उन्हाळी कांद्याचे कसे आहेत कुठल्या बाजार समितीमध्ये. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. दुपार दुपारच्या सत्रामध्ये किंवा संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण हा बाजारभावांच्या संदर्भातला आढावा आपण घेतो आहे, जेणेकरून आपल्याला कल्पना यावी की बाजारभाव वाढले किंवा कसे राहिले. आता रविवारी कालच आपण सदस्यांसाठी एक व्हिडिओ केला होता की डिसेंबर महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यात म्हणजे या आठवड्यामध्ये किंवा पंधरा डिसेंबरपर्यंत नवीन आणि जुन्या कांद्याचे संभाव्य बाजारभाव काय राहतील. म्हणजे बांगलादेशची निर्यात सुरू जरी झाली किंवा नाही झाली तरी लाल कांद्याचे, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव कुठपर्यंत वाढू शकतात किंवा जर नाही वाढले तर कसे राहू शकतात, यातून तुम्ही कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा की नाही असं सगळं त्यामध्ये सांगितलेलं होतं. तर तुम्हाला ते बघायचं असेल तर जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. असे अनेक व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये आपण सदस्यांसाठी करणार आहोत. जे सदस्य नाही आहेत त्यांच्यासाठी मी माहिती देतच आहे. सकाळी या संदर्भात आपण बऱ्यापैकी आढावा घेतला आहे. आता आपण आजच्या याच्यामध्ये बाजारभाव बघूया. पुढे जाण्यापूर्वी थोडंसं असं झालंय, एक व्यापाऱ्यांमधलं एक संभाषण व्हायरल झालं आणि त्यामध्ये त्यांनी पुन्हा बांगलादेशला कांदा द्यायचा की नाही द्यायचा, मग बांगलादेशच्या व्यापाऱ्यांचे काही प्रश्न, समस्या, अडचणी अशी बरीच चर्चा आहे. तर त्या संदर्भात तो काही मी अजून शेअर केला नाही. हिंदीच्या चॅनलवर आपण तो शेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे व्हॉट्सअप चॅनलवर तो आपण ठेवलेला आहे आपल्या, तो त्या व्हिडिओची लिंक, किंवा agro shivar हिंदीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. तो मी इथे देईन, त्याचे काही संदर्भ वगैरे घेऊन आपण वेळोवेळी त्याची माहिती घेऊया. सध्या तरी त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही. कोल्हापूरला आज जी आवक झाली ती साधारण साडेपाच हजार क्विंटल, किमान दर पाचशे, जास्तीत जास्त एकवीसशे आणि सर्वसाधारण एक हजार हे टिकून आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये नऊशे चाळीस आवक होऊन पाचशे अठराशे बाराशे असे दर आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशे बाराशे आणि नऊशे पन्नास असे दर आहेत. सातशे किमान, बाराशे जास्तीत जास्त आणि नऊशे पन्नास हे सरासरी आहे आणि आवक आहे साधारण पंचवीसशे क्विंटल. आता इथे शनिवारच्या तुलनेत हे जे दर आहे हे घसरलेले दिसून येत आहेत साधारण पन्नास रुपयांनी. मुंबईच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये तेरा हजार तीनशे शहाऐंशी अशी आवक झाली आहे. सातशे किमान, दोन हजार जास्त आणि तेराशे पन्नास असे दर आहेत, ते थोडे स्थिर आहे. आता सांगली जिल्ह्यातल्या विटामध्ये एक हजार पंधराशे तेराशे पन्नास असे दर आहेत. साताऱ्यामध्ये पाचशे अठराशे अकराशे पन्नास असे दर आहेत. कराडला हळव्या कांद्याला एक हजार अठराशे चौदाशे असे दर मिळत आहेत. एक हजार चौदाशे चौदाशे माफ करा. सोलापूरला उन्हाळी कांद्याला दोन हजार वीस हजार एकशे त्रेपन्न अशी आवक आहेत. शंभर सव्वीसशे आणि अकराशे सरासरी दर आहेत. त्यातले सव्वीसशे कधीतरी एखादा वक्कल विकला गेला असेल, पण आपण सरासरी दर मात्र अकरा अकरा रुपये किंवा अकराशे आहे असंच धरायचं आहे. धुळ्याला लाल कांद्याला शंभर क्विंटल आवक झाली, पाचशे चौदाशे बाराशे असे सरासरी दर आहे, हे टिकून आहे. नागपूरला लाल कांद्याला हजार चौदाशे तेराशे पंचवीस असे दर आहेत. आता नाशिक जिल्ह्यातल्या देवळा तालुक्यामध्ये लाल कांद्याला दोनशे चोवीसशे पाच आणि सतराशे पन्नास असे दर आहेत. आता या दरांमध्ये हे मागच्या आठवड्याच्या तुलनेत टिकून आहे. मागच्या आठवड्यामध्ये ही जी बिजवाईच्या कांद्याची जी खरेदी होती याही आठवड्यात सुरू आहे असं एकूणच त्यामधनं दिसतं आहे. चोवीसशे पाच रुपये हा जो बाजारभाव जास्तीत जास्त मिळाला हा बिजवाईच्या कांद्यासाठी आहे. हिंगणा बाजारामध्ये बाराशे दोन हजार सतराशे बेचाळीस असे लाल कांद्याला बाजारभाव आहेत. सांगली फळे भाजीपाला मार्केटमध्ये पाचशे बावीसशे पन्नास तेराशे पंच्याहत्तर असे बाजारभाव आहेत. आता पुण्यामध्ये साधारण सात हजार क्विंटलची आवक होऊन लोकल कांद्याला पाचशे दोन हजार बाराशे पन्नास हे बऱ्यापैकी स्थिर आहेत, कमी झालेले नाहीत. पिंपरीमध्ये सरासरी तेराशे आणि मोशीमध्ये आठशे पन्नास असे लोकल कांद्याचे दर आहेत. वाईमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये लोकल कांद्याला एक हजार अठराशे आणि पंधराशे असे दर आहेत. मंगळवेढ्यामध्ये एकशे चाळीस पंधराशे आणि नऊशे साठ इथे कमी झालेले दिसत आहेत. आता कामठीमध्ये बा पंधराशे वीस दोन हजार वीस आणि सतराशे सत्तर असे दर आहेत. आता अहिल्यानगरमधल्या शेवगावमध्ये एक नंबरचा जो कांदा आहे त्याला <coughs> सॉरी नऊशे सोळाशे तेराशे पन्नास असे दर मिळत आहेत. दोन नंबरच्या कांद्याला सहाशे आठशे सरासरी सातशे पन्नास आणि तीन नंबरच्या कांद्याला सरासरी तीनशे पन्नास म्हणजे शंभर ते पाचशे रुपये असे दर आहेत. आणि एक नंबरच्या कांद्याची आवक झाली पंधराशे क्विंटल, दोन नंबरच्या कांद्याची आवक झाली बाराशे चौऱ्याऐंशी क्विंटल आणि तीन नंबरच्या कांद्याची आवक झाली अकराशे वीस क्विंटल.
आता नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला इथे दर मागच्या आठवड्याच्या तुलनेत टिकून आहे, अजून ते काही फार वाढलेले नाहीत. पंधराशे दोन हजार अठराशे पंच्याहत्तर असे आहेत. आता पिंपळगाव बसवंत नाशिक जिल्ह्याचं, आता पोळ कांद्याची जी आवक आहे ती अवघी साडेपाच हजार क्विंटल झालेली आहे, पण मागच्या आठवड्याच्या तुलनेत ती आवक सुधारलेली आहे. पाचशे, चार हजार चारशे आणि चोवीसशे असे सरासरी दर आहेत. इथे चार हजार चारशे किंवा हे जे दर आहेत हे बिजवाईच्या कांद्यासाठी गेलेले आहेत आणि थोडासा बांगलादेशचा परिणाम आहे चांगल्या कांद्यासाठी, पण फार त्याच्यामध्ये दिसून येत नाही, तो लवकरच आपल्याला कळेल. येवल्यामध्ये उन्हाळी कांद्याला तीनशे पन्नास, पंधराशे पन्नास, अकराशे असे दर आहेत. येवल्याच्या अंदरसूल बाजारामध्ये तीनशे एक, चौदाशे बावन्न आणि आठशे पन्नास असे दर हे घसरलेले आहेत. लासलगाव विंचूरला दोन हजार आवक झाली उन्हाळी कांद्याची, चारशे, सतराशे वीस आणि तेराशे पंचवीस असे दर आहेत. ते मागच्या आठवड्याच्या तुलनेत ते थोडेसे फार त्याच्यामध्ये काही फरक आहे असं दिसत नाही आहे. मुंगसे बाजारात, मालेगाव मुंगसे बाजारात सरासरी बाराशे पन्नास दर आहेत, किमान दोनशे, जास्तीत जास्त सोळाशे सव्वीस उन्हाळी कांद्याला. आता सिन्नरला उन्हाळी कांद्याला जो दर आहे पाचशे, पंधराशे एकावन्न, चौदाशे असा आहे. नायगाव बाजारात सिन्नरच्या शंभर, पंधराशे पन्नास, चौदाशे पन्नास असे आहेत. हे बऱ्यापैकी स्थिर आहेत. कळवणला उन्हाळी कांद्याचे जे दर आहेत, उन्हाळी कांद्याची आवक सहा हजार तीनशे, अजूनही ती जास्त आहे, दोनशे पन्नास किमान, एकवीसशे जास्तीत जास्त आणि एक हजार सरासरी दर आहे. इथले दर आता घसरलेले आहेत. मनमाडला तेराशे आवक होऊन दोनशे, बाराशे नव्वद आणि अकराशे असे दर आहेत. हे त्यातले त्यात बरे दर आहेत, पण थोडीशी घसरण तर दिसून येत आहे. सटाणा बाजारामध्ये पाच हजार दोनशे पंचवीस असे दर आहेत, दोनशे, दोन हजार पंचवीस आणि बाराशे असे दर आहेत. पिंपळगाव बसवंतला उन्हाळी कांद्याची आवक तीन हजार सहाशे इतकीच झालेली, ही आवक आहे आता घसरलेली आहे आणि सरासरी दर आहे चारशे सव्वीसशे आणि चौदाशे असे आहेत. पिंपळगावच्या सायखेडा बाजारामध्ये बाराशे पंच्याहत्तर सरासरी दर आहे आणि देवळ्याला उन्हाळी कांद्याची आवक बेचाळीसशे तीस होऊन सरासरी दर जे आहे तीनशे, अठराशे पंच्याहत्तर आणि चौदाशे पन्नास असे त्याच्यामध्ये ते टिकून आहेत. आता लासलगावला लाल कांद्याची जी आवक आहे, लाल कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते सातशे, स सतराशे एकतीस आणि तेराशे एक्कावन्न असे आहेत. माफ करा, हे उन्हाळी उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आहेत आणि लाल कांद्याचे जे बाजारभाव आहे ते छत्तीसशे जास्तीत जास्त आणि चोवीसशे हे सरासरी आहे, किमान सहाशे एक रुपये असे आहे. तर हे सगळं येणाऱ्या काळामध्ये काय चित्र राहील याची ही थोडीशी झलक आहे. त्यामुळे पुढचे दोन तीन दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. कांदा विक्री करायचा की ठेवायचा हा तुमचा निर्णय असला किंवा तो संपूर्णपणे तर तुम्हालाच निर्णय घ्यायचा, आम्ही कधीही असं सांगत नाही. फक्त वातावरण काय आहे, योग्य आहे विक्रीला की नाही हे सांगणं आपलं काम आहे, त्याचा संदर्भ देणं काम आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास इथे सबस्क्राईब करा, लाईक करा, सब तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.